नमस्कार, मी निशा कोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi Annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान मालवणी रेसिपीज बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, मी सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना सॉरी बोलते, कारण की गेले चौदा पंधरा दिवस मला कोणताही व्हिडिओ टाकायला भेटला नाही. मी गावी आली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे गावच्या घरातून, पण माझ्या घरात थोडं सासूबाईंची तब्येत ठीक नसल्यामुळे मला व्हिडिओ करता आला नाही, त्याच्यासाठी मी तुम्हाला सॉरी बोलते. आणि आता मी सुरुवात करते आहे आज ह्या व्हिडिओला. हे बघा, हे नदीतून आणलेले, गावच्या नदीतून आणलेले हे आहेत खुबे. ह्याला बोलतात आमच्याकडे खुबे. तर हे खुबे आहेत ना, ते मातीमध्ये असतात, माती आणि पाणी याच्यामध्ये असतात. तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे असतात. हे बघा, हे व्यवस्थित माती पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आठ ते नऊ वेळा मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जरासं वरती पाणी येईल ना तोपर्यंत पाणी टाकायचं आणि यांना चांगलं अर्धा तास उकळून घ्यायचं. तर मी आता याच्यामध्ये पाणी टाकते आणि उकळून घेते, भेटते तुम्हाला. हे बघा, आता मी उकडत ठेवले आहे, त्यांची तोंड अशी ओपन होणार आहे, दाखवते तुम्हाला मी नंतर. हे बघा, यांची तोंड आहेत ना अशी ओपन होणार आहेत आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आणखीन चवी चव चांगली लागण्यासाठी आपल्याला अंडी टाकावी लागतील आतमध्ये. जर नाही टाकली तरी चालतील, पण खूप छान लागते अंड्यांमुळे. पण अंडी उकडवायची आणि त्याच्यामध्ये टाकायची या भाजीमध्ये. आणि या भाजीची प्रोसेस आहे थोडी, पण तुम्ही तुम्हाला बघण्यासाठी ना संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तेव्हा सर्वांनी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडला तर प्लीज सगळ्यांनी लाईक करा आणि कोण नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी दाखवते तुम्हाला याच्या स्टेप्स सगळ्या. हे बघा, आता उकडून झाले आहेत पूर्ण. तर मी आता ह्यांचे हे आहेत ना, ते तुम्ही स्पूनने पण काढू शकता किंवा आपण हाताने पण काढू शकतो. हे आता सगळे बघा पूर्ण ओपन झाले आहेत आणि जे काय काय रिकामी दिसत आहेत ना, याच्या आतमध्ये पडले आहेत पाण्यामध्ये बघा असे. तर मी हे सगळे काढून घेते. हे बघा, काढून झालेले आपण वेगळ्या भांड्यात ठेवायचे का, कारण की मिक्स होतात. हे बघा, हे आता मी त्याची जी ह्याला मास्ट बोलतात, ही जशी शिंपल्यांमध्ये जसं आपल्याला भेटतं ना तसंच असतं हे. मच्छी मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला शिंपले भेटतात, मग हे आपल्याला तसंच हे नदीमध्ये भेटतं ना, मग हे त्याच्यातून हे उकळवून हे बघा हे असं असतं. खूप छान टेस्ट येते एकदम भाकरीसोबत किंवा भातासोबत एकदम मस्त भन्नाट रेसिपी होते ही. तर आता त्याचं उकळून घेतलेलं हे पाणी आहे. जेव्हा जी आपण भाजी करणार ना, तर त्या भाजीला जेवढं पाणी टाकणार ना ते आपण हे पाणी वापरायचं आहे. बघा, ह्याच्यामध्येच खरी टेस्ट असते. ह्या पाण्यामध्ये पाणी फेकून द्यायचं नाही. आता ह्याचा काही उपयोग नाही आहे, हे फेकून द्यायचे आहेत. तर आता मी ही फोडणीला घालून घेते. फोडणीला आपल्याला लागणार आहे कढीपत्ता आणि कांदा. हे बघा, मी आता तेल तापत ठेवलं आहे. आता टाकते कांदा. एक कांदा कापून घेतला आहे आणि कढीपत्ता. आता हे हा प्रकार आहे तो मच्छीसारखाच आहे. हिवस असल्यामुळे जरा आपल्याला झणझणीत भाजी करावी लागेल, म्हणून मसाला आणि गरम मसाल्याचा गरम मसाले पण टाकावे लागतील. पण गरम मसाल्याची मी अगोदरच पेस्ट करून ठेवली आहे, ती आहे माझ्याकडे. आणि हे आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. हे बघा, हे वाटण एवढं वाटण लागेल. कांदा खोबऱ्याचं वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण ही आपण आता मी साफ करून घेतले ते. आणि आता मी फोडणी टाकते. बघा, थोडी गडबड आहे, मुलं पण आहेत घरात आणि जेवणाला जेवण बनवायला उशीर झाला आहे, त्यामुळे मी पटपट तुम्हाला हे दाखवते, जरा समजून घ्या. आणि कोण नवीन असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जुने व्हिडिओ बघा, बघायला बघितले नसतील त्यांनी. तर आता मी मसाला टाकून घेते आणि हळद टाकून घेते. कांदा थोडा लाल होत आला आहे तोपर्यंत गॅस बारीक करून मी मसाला टाकते आणि थोडीशी हळद. ही बघा, ही थोडीशी हळद. ज्यांनी कोणी हे हा पदार्थ ही वस्तू खाल्ली असेल ना, हे खुब्याचे मास्क बोलतात ती, त्यांना माहिती असेल ह्याची चव किती छान असते. आता हे व्यवस्थित असं तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आपण. हे बघा, हे परतून घेतलं ना की थोडं वाफवायला ठेवायचं. हे बघा, असं आता परतून घेतल्यानंतर ही आपल्याला टाकायचे आहेत अंडी. अंड्यांना मी छेद करून घेतले आहेत उभे सुरीने, हे बघा असे, कारण त्याच्यामध्ये मसाला भरला ना की खूप छान लागतात चवीला. हे बघा, अशी अंडी ठेवायची आणि व्यवस्थित हळू आता परतून घ्यायची, कारण अंडी फुटतील म्हणून. चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. गॅस हवा तर मोठा करूया आपण. आता माझ्या सासूबाईंची तब्येत थोडी ठीक आहे म्हणून मी व्हिडिओ करायला घेतला आज, कारण खूप गडबड होते हॉस्पिटल आणि हे नको असं वाटतं. हे बघा, आता हे पाणी टाकते मी. जेवढं हवं तेवढं पाणी टाकायचं, बाकीचं ठेवून द्यायचं.
आता ह्याला उकळी आली की वाटण लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे बघा छान मसाला वगैरे लागला, उकळून घे उकडले आहेत चांगले. तोपर्यंत मी टाकून घेते याच्यामध्ये कोकम, कारण ते हिवस असल्यामुळे थोडं कोकम टाकावं लागतं. हे बघा, आता कोकम टाकून झालं ना की लगेच कांदा खोबऱ्याचं वाटण लावून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं पाहिजे तेवढं लावून घ्यायचं. ज्यांनी ज्यांनी हा पदार्थ खाल्लेला आहे ना त्यांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटणार आहे बघा आता. तर ह्याला उकळी आली ना की चांगलं लाल असं दिसेल बघा. आता सफेद दिसत आहे पण उकळी आली ना की खूप छान दिसणार आहे. हे बघा जेवण आपलं रेडी आहे आता. ही भाकरी, अंड्याचा रस्सा, ही खुब्याची चटणी किंवा तिकलं म्हणू शकता तुम्ही, भात आणि सोबत कांदा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना नमस्कार.